नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण हिरव्या वाटाण्याची मस्त अशी आपण भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर ही भाजी मुले आवडीने खातील आणि घाईच्या वेळेत बनवण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. चला तर मग रेसिपी काय आहे ते पाहूया. त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालायचे आणि जिरे तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, ते आपण तेलामध्ये घालून व्यवस्थित परतून घेऊया. तर कांदा आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत आणि याचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतवायचा आहे. तर गॅसची फ्लेम हाय टू मिडियमवर ठेवायची आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे आणि व्यवस्थित मऊ झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा किंवा अर्धा टीस्पून अद्रक लसूण पेस्ट घालूया आणि ती देखील या कांद्यामध्ये छान अशी परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची. तर अद्रक लसूण पेस्ट देखील परतलेली आहे. आता आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घ्यायचे आणि ते देखील बारीक चिरून याच्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. तर टोमॅटो पटकन शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये एक अर्धा छोटा चमचा मीठ घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असलं तर याला टोमॅटो मऊ होण्यासाठी झाकून देखील टोमॅटो स्मॅश होईपर्यंत शिजवून घेऊ शकता. तर टोमॅटो आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूयात. तर मसाल्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये एक टीस्पून धने पावडर घालायची, नंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून आपल्याला लाल तिखट आणि अर्धा टीस्पून आपल्याला याच्यामध्ये काळा मसाला घरगुती मी इथे वापरलेला आहे. तुम्ही रेडीमेड आणलात तरीही चालेल, घरात अवेलेबल असेल तर तो घाला घातला तरी चालेल. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर आता आपल्याला हे जे मसाले आहेत ते अर्धा मिनटं टोमॅटो कांद्यामध्ये छान असे परतवायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची. तर मसाले आपले व्यवस्थित असे परतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये फ्रेश वाटाणा घालायचा आहे. तर इथे मी एक वाटी हिरवे वाटाणे जो आहे तो सोलून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालायचा आहे. आणि मीडियम टू लो हीट हीटवर याला एक दोन मिनटं कांदा टोमॅटोमध्ये असंच परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोमध्ये ठेवायची आहे. जर तुमच्याकडे फ्रेश वाटाणा नसेल तर तुम्ही फ्रोझन मटर वापरलेत तरीही चालेल. फक्त फ्रोझन मटर घेतल्यानंतर ते तुम्हाला चार पाच मिनटं पाण्यामध्ये, नॉर्मल पाण्यामध्ये जे आपण घरात डेली वापरतो त्याच्यात थोडे भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे ते पटकन शिजले जातात. तर आता आपले जे वाटाणे आहेत ते थोडे परतवून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार आणखी थोडंसं मीठ घालूया. आपण टोमॅटो शिजण्यासाठी आधी देखील मीठ घातलं होतं, त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि याला एक अर्धा मिनटं परत परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये वाटाणा शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मी वाटाणे मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घातले. पाणी तुम्ही आवश्यकतेनुसार कमी जास्त घालू शकता. तुम्हाला जर भाजी फार कोरडी हवी असेल तर पाणी थोडं कमी घातलं तरी चालेल. तर आता आपण याच्यामध्ये वाटाणा शिजण्यासाठी पाणी घातलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची आणि झाकण ठेवून याला एक चार ते पाच मिनटं वाटाणा पूर्ण शिजेपर्यंत झाकून ठेवायचे. गॅसची फ्लेम सुरुवातीला थोडी मीडियमवर ठेवायची आणि नंतर लो फ्लेमवर करायची. तर वाटाणा पहा आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. पाणी याच्यामधलं बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि वाटाणा पूर्णपणे छान असा शिजला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी आपली वाटाण्याची झटपट आणि अतिशय टेस्टी अशी भाजी बनवून तयार आहे. ही खायला खूप छान लागते. तुम्ही ही मुलांच्या डब्यासाठी किंवा तुम्हाला जेव्हा घाई असेल त्यावेळेस तुम्ही ही नक्की करू शकता. मुले देखील याला आवडीने खातात. तर या पद्धतीने तुम्ही या हिरव्या वाटाण्याची भाजी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.